आहो आहो हुँ। हुँ। ना उठा बटकर, ना सकाळ आहे उठा पटकन आहे ना कुठे जायचंय फिरायला फिरायला रनिंग करायचे रनिंग अग पाच वाजया वजन कमी करायचंय आहो आपल्याला कोणाच या वजन ने करता येईल ना कमी शर्ट येत नाही येत ना यार स्वतःचे पण येत नाही ते पण येत नाही कुठे शर्ट पुराण लावलंय करेन मी वजन कमी करेन नाही करावंच लागेल चहा तर देशील चहा वगैरे काही नाही आजपासून ग्रीन टी घ्यायचा ग्रीन टी वजन कमी करायचंय ना ग्रीन टी हो दे कोणता तरी टी ले गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग नाही उद्यापासून वजन नाही कमी केलं की मग वहिनी तुमची रोज बॅड मॉर्निंग कर अरे काय जो तो येतो माझ्या वजनावरच मग आता वजन कमी करावं लागल करेन करेन साल्यांनी दिले ना हा हे शर्ट हो घालून दाखवतो शर्ट पण 乌扎鲁赞，哎，乌赞乌赞，乌扎鲁赞，哎，乌赞乌赞，乌扎鲁赞，哎，乌赞乌赞，乌扎鲁赞，哎，乌赞乌赞，乌扎鲁赞。 हॅलो हॅलो अहो कुठे तुम्ही तू तु जॉगिंगला पाठवलं ना जॉगिंगला आलो आहे चार तास झालेत तुम्हाला चार तास झाले झोपलेच का तिकडे नाही वजन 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 कमी करायचं ना वजन कमी करायचं शर्ट घालायचं हो येतो पाच मिनिटात येतो वजन कमी करायचे आठ दिवसात शर्ट घालायचे शर्ट घालून दाखवायचंय वजन कमी करायचंय हे कर चार चार तास जॉगिंगला करतो उद्यापासून रोज मी त्यांच्या सोबत जातो आणि आठ दिवसामध्ये त्यांना ते शर्ट घालायलाच लावतो